जगाच्या पाठीवर उत्तम मित्र कसा असावा याचं चांगल्यात चांगलं उदाहरण प्रभू रामच आहेत. हे अलीकडच्या काळामध्ये फक्त ऐकण्यासाठी राहिलं. काय दुःख अडवायला उंबऱ्यासारखा mitr van yamadhe गारव्यासारखा. पण शास्त्रकार सांगतात मित्र ते सुद्धा प्रभू श्रीरामचंद्रासारखे असायला पाहिजे. वनवासाला जात असताना भिल्लांच्या टोळीमध्ये निषाद राज गुहकाची भेट झाली, परंतु असं नाही म्हटलं तुझा अधिकार काय माझा अधिकार काय. आलिंगन दिलं प्रभू रामांनी, मित्रत्वाची जागा दिली. केवट एक नावाळी होता, प्रभूंनी मालकांनी कधी असा विचार केला नाही की त्याची लेवल काय माझी लेवल काय. आलिंगन दिलं जगाच्या मालकाने. मित्र जरी असला ना तरी मित्र ही प्रभू श्रीरामचंद्रांसारखे असायला पाहिजे. होय भक्ती केला तैसा. ज्या दिवशी प्रभू राम, अहो प्रभू रामांचं नुसतं नामचिंतन करणारी लोक सुद्धा तरुण जातात. ज्या दिवशी प्रभू रामचंद्रांना आपल्या मित्राच्या भावनेने तुम्ही बघाल ना, त्या दिवशी कायमस्वरूपी पाठी राखा म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र तुमच्या मागे पुढे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. धर्म धुरंधर आहे प्रभू रामचंद्र. कधीतरी एकांतात जाऊन विचार करा. प्रभू रामांनी आई सोडली, प्रभू रामांनी वडील सोडले, प्रभू रामांनी अयोध्या नगरी सोडली, पण प्रभू रामांनी खांद्याचा धनुष्य कधीच नाही सोडला. का? धर्मो रक्षती रक्षितः. ज्यांना धर्माचं रक्षण करता आलं त्यांना सगळ्याच रक्षण करता आलं. म्हणून तर ही दिव्य सगुण चरित्र गाथा आहेत की ज्याच्यामध्ये वर्णन करत असताना वैऱ्यांनी सुद्धा वर्णन केलेलं आहे.